हे सांडगे पहा मंडळी, हो सांडगेच, उपवासाचे वर्षभर टिकणारे सांडगे. अवघ्या अर्ध्या तासात फक्त 3 ते 4 साहित्य वापरून बनवायचे आणि वर्षभर आरामात खायचे. तळल्यानंतर चौपट फुलणारे खमंग कुरकुरीत असे उपवासाचे सांडगे करतोय. नेहमीचे तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळ येतो, तर असे वर्षभर टिकणारे हे कुडुम कुडुम सांडगे तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यात नक्की बनवा. उपवासाचे सांडगे करण्यासाठी आदल्या दिवशी रात्री आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. वजनी बरोबर अर्धा किलो हा साबुदाणा आहे. यामध्ये भरपूर पाणी घालायचं, हलक्या हाताने ढवळून 2 वेळा पाणी बदलून हा साबुदाणा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. खूप जास्त रगडायचा नाही. 2 वेळा पाणी बदलून साबुदाणा धुवून घेतला. आता यामध्ये पाणी घालायचंय. साबुदाण्याच्या वर अर्धा इंच राहील इतकंच पाणी घालायचं आणि रात्रभर झाकून बाजूला ठेवायचं. जास्त पाणी घालू नका. खिचडी करण्यासाठी साबुदाणा भिजवतो ना, अगदी त्याच पद्धतीने भिजवून घ्यायचा आहे. आता झाकण ठेवून रात्रभर हा साबुदाणा भिजवून घेते, मग सकाळी पाहूया. दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही, मऊसूत मोत्यासारखा मोकळा मोकळा साबुदाणा भिजलाय. पाहू शकतात साबुदाणा मस्त भिजलाय, अगदी मोकळा आहे आणि तितकाच मऊसुद्धा. आता हा साबुदाणा आपल्याला व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे, यामध्ये गोळे वगैरे राहायला नको. संपूर्ण साबुदाणा छान मोकळा करून घेतला. 2 वाट्या साबुदाणा होता, तर त्यासाठी 2 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून गार करून यांचे साल काढून घेतले आणि अजून 2 आपल्याला मध्यम ते मोठ्या आकाराचे कच्चे बटाटे घ्यायचे, ज्यांचे सुद्धा मी साल काढून घेतले. तर प्रमाण तुमच्या लक्षात आलं असेल. 2 मोठ्या वाट्या साबुदाण्यांसाठी एकूण 4 बटाटे वापरायचे, तर 2 बटाटे उकडून आणि 2 बटाटे आपण कच्चे घेतलेले आहे. आता जे 2 मोठे कच्चे बटाटे आहेत त्यांचे मी साल काढून घेतले. मध्यम होलच्या किसणीने आपल्याला हा बटाटा किसून याचा किस तयार करायचा आहे. खूप बारीक किसणीने किसू नका. बटाटा किसून घेतला. आता 2 ते 3 वेळा पाणी बदलून स्वच्छ असा याला धुवून घ्यायचा आहे. बटाटा धुवून घेतलाय, याला 50% शिजवून घ्यायचा आहे. बटाटा किसत होते तेव्हाच पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला उकळी आली आहे, त्यामध्ये हा स्वच्छ धुवून घेतलेला बटाट्याचा किस घालायचा. बटाट्याचा किस घातल्याने पाण्याचं तापमान कमी होतं आणि उकळी जाते. गॅस मोठा ठेवायचा आणि फक्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. मी सांगते तितकंच याला शिजवा, जास्त शिजवू नका. मिक्स करून घ्यायचं आणि फक्त उकळी येऊ देऊ. बटाट्याचा किस घातल्यानंतर मोठ्या आचेवर पहा उकळी यायला लागलेली आहे. खळखळून नाही आली पण उकळी यायला लागली आहे. यावर आता झाकण ठेवायचं आणि मोबाईलवर टाइम लावून फक्त 1च मिनिटाची वाफ काढायची आहे, त्यापेक्षा जास्त नको. तर झाकण ठेवून इथे 1 मिनिटं वाफ काढली, लगेच गॅस बंद करायचा. हा बटाट्याचा किस चाळणीवर काढायचा आणि थोडासा याला गार होऊ द्यायचा आहे. फक्त एक 50% बटाटा आपण वाफवून घेतलाय. याने काय होईल, वाळल्यानंतर तो अजिबात काळा किंवा लाल पडणार नाही, वर्षभर सुद्धा छान राहील आपल्या सांडग्यांमध्ये. थोडासा गार होऊ देऊ.
बटाट्याचा किस आपला गार होतोय तोपर्यंत जे 2 लहान आकाराचे बटाटे आपण उकडून घेतलेले आहे त्यांना सुद्धा आपल्याला किसून घ्यायचे. जे उकडून घेतले ना ते बटाटे थोडेसे मध्यम ते लहानच घ्यायचे, कारण उकडलेला बटाटा आपल्याला जास्त नको आहे आणि जे कच्चे बटाटे आहेत ते थोडे मोठे घेतले तरीही चालतील. उकडलेले बटाटे मी किसून घेतले, त्यामध्ये मिरचीची भरड घालायची आहे. तुमच्या इथे जिरे कोथिंबीर उपवासाला खात असल्यास ते सुद्धा तुम्ही नक्की घाला. त्याचसोबत यामध्ये मी 2 टीस्पून मीठ घातलंय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला, सैंधव मीठ घातलं तरीही चालेल. थोडंसं मिसळून घेतलं. त्यानंतर यामध्ये हा भिजवून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे संपूर्ण. त्याचसोबत जो बटाटा आपण थोडासा उकडून ठेवला होता म्हणजेच बटाट्याचा किस, तो बटाट्याचा किस घालायचा आहे. आणि आता पाणी वगैरे काहीच न घालता छान असं एकजीव करत करत याचं मिश्रण तयार करायचं आहे. व्यवस्थित गोळा तयार होतो. असं आपण जसं जसं मिक्स करतो याला चांगलं बाइंडिंग येतं. हवं तर तुम्ही एखादा बटाटा एक्स्ट्रा उकडून ठेवा. जर शेवटी तुम्हाला वाटलं की हवं तसं बाइंडिंग आलं नाही तर फक्त अर्धा बटाटा तुम्ही यामध्ये वाढवू शकतात, पण दिलेलं प्रमाण योग्य आहे, तशी गरज पडणार नाही. व्यवस्थित असं मिक्स करून करून घेते. एक 3-4 मिनिटात छान याचा गोळा तयार होईल. इथे छान असं मळून घेतलं, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एका भांड्यात काढून घेते आणि लगेच आपण उपवासाचे सांडगे तयार करून घेऊया. हे सांडगे आपल्याला उन्हातच वाळवून घ्यायचे. हवं तर तुम्ही एखाद्या ताटामध्ये किंवा पाटावर घरामध्ये तोडून उन्हामध्ये वाळवले तरीही चालतील. इथे मी प्लास्टिक पेपर घेतलेला आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं, सांडगेचं मिश्रण असं लांबसर करून घ्यायचं आणि हे सांडगे तोडून घ्यायचे. अगदी भरभर भरभर होतात. अंगठ्याने पुढे पुढे मिश्रण ढकलत राहायचं. खूप लहान सुद्धा करू नका, कारण वाळल्यानंतर हे अजून यांचा आकार लहान होतो. जो बटाट्याचा किस आपण घातलेला आहे ना तो तळल्यानंतर छान दिसतो. आपण जास्त त्याला उकळला नव्हता म्हणून मॅश सुद्धा होत नाही, तुम्हाला दिसतंय. सगळे सांडगे या पद्धतीने तोडून घेते. अगदी भरभर भरभर हे सांडगे तोडून होतात. मला हे सांडगे तोडण्यासाठी फक्त अर्धा तास लागला. मध्ये मध्ये पाण्याचा हात घेतला म्हणजे हाताला सुद्धा चिकटलं नाही. सगळे सांडगे तोडून घेतले. एक 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेते, मग दाखवते. तर उपवासाचे सांडगे तयार केल्यानंतर 3 ते 4 दिवस मस्त असे वाळवून घेतले, छान कडकडीत वाळलेले आहे. आवाज तुम्ही ऐकताय, तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तळून घेताना तेल चांगलं गरम करायचं. कमी गरम असेल तर सांडगे व्यवस्थित फुलणार नाही. सांडगे घालायचे आणि मोठ्या आचेवर तळायचे. पाहू शकतात काही सेकंदांमध्येच मस्त फुललेले आहे, वरती तरंगले, चौपट हे सांडगे फुललेले आहे. अगदी खुसखुशीत कुरकुरीत होतात. फक्त छान वाळवले की हवाबंद डब्यात ठेवायचे, म्हणजे जाळी अळी धरत नाही, वर्षभर छान टिकतात. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यात माझ्या या पद्धतीने हे उपवासाचे सांडगे नक्की करा. पहा आधी सांडगा किती होता आणि तळल्यानंतर किती फुललाय. आवाज ऐका किती कुडुम कुडुम कुरकुरीत खुसखुशीत झालाय. कशी वाटली मंडळी तुम्हाला ही उपवासाच्या सांडग्यांची रेसिपी मला कमेंट करून जरूर कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत असते. रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा.
अजून वाळवणाच्या पदार्थांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते सुद्धा नक्की पहा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.